मॅजिक एखादी जादू व्हावी आणि भूतकाळ पुसला जावा, पण असं घडत नाही. पण याच्या उलट घडलं तर? या मॅजिकमुळे नको तो भूतकाळ आठवला तर? मित्रांनो, आपण जितेंद्र जोशी प्रमुख भूमिकेत असलेल्या मॅजिक या मराठी सिनेमाबद्दल बोलतोय. या मराठी चित्रपटाची गोष्ट काय आहे? पोलीस खात्यातील अरुण राऊत यांचा मुंबईमध्ये एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून दबदबा आहे. अरुणने आजपर्यंत बरेच एन्काउंटर केलेत, मात्र एक एन्काउंटर, रादर एक फेक एन्काउंटर अरुण राऊतचं आयुष्य बदलून टाकतो. पण या सगळ्याचा मॅजिकशी काय संबंध? संबंध आहे, सांगतो. रमेश नावाच्या माणसाचा एन्काउंटर होतो. या रमेशचं मॅजिक नावाचं अत्तराचं दुकान आहे. त्याला दोन जुळ्या मुली आहेत आणि बायको आहे. अरुणच्या मनात रमेशला मारण्याचं गिल्ट आहे. आता खरं तर एन्काउंटर होऊन थोडा काळ लोटलाय आणि अरुणची बदली कोकणामध्ये झालीय, पण त्याचा संपर्क अचानक मॅजिकशी येतो. रिद्धी नावाची एक तरुण मुलगी अरुणच्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट घेऊन येते. तिच्याकडे मॅजिक नावाचंच अत्तर असतं. अरुणला संशय येतो की ही आता मोठी झालेली रमेशची मुलगी आहे, जी वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी आली आहे. आणि आता सुरू होतो एक थरार. एवढा मोठा एन्काउंटर स्पेशलिस्ट, त्याची भीतीने पळता भुई थोडी होते. भीत्यापाठी ब्रह्मराक्षस असं म्हणतात. अरुणच्या बाबतीत असंच होतं. ही मुलगी रिद्धी सतत त्याच्या आयुष्यात येऊ लागते. त्याच्या मते त्याने केलेलं चुकीचं कर्म त्याचा पाठलाग करू लागतं. मित्रांनो, मराठी आणि हिंदी चित्रपटाविषयी जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अरुण राऊतची भूमिका जितेंद्र जोशी यांनी साकारली आहे. तरुण मुलगी रिद्धी हिची भूमिका jui bhagwat यांनी साकारली आहे. इतरही सहकलाकार आहेत, मात्र सिनेमा या दोनच पात्रांभोवती सर्वाधिक फिरत राहतो आणि आपल्याला एकशे तीस मिनिटं खिळवून ठेवतो. या सिनेमाची पटकथा इतकी वेगळी बांधली आहे की हा मराठी चित्रपट आपल्याला शेवटपर्यंत विचार करायला लावतो. इथे कुठलाच स्पॉइलर देत नाही, पण अखेरची तीन मिनिटं आपल्याला हैराण करून सोडतात. हा सिनेमा आपल्या डोक्याशी खेळतो. मित्रांनो, तुम्ही पाहिलेला असा कोणता चित्रपट आहे जो अखेरपर्यंत विचार करायला लावतो? त्या चित्रपटाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी म्हणून सांगतो की मॅजिक या मराठी चित्रपटाला अनेक चित्रपट महोत्सवात अर्थात फिल्म फेस्टिवल्समध्ये नॉमिनेशन आणि पुरस्कार प्राप्त झालेत. Cheese popcorn movies with Varun Bhagwat हे आपलं चॅनल सिनेमा आयुष्याशी कनेक्ट करतं. चॅनलचा हा विचार तुम्हाला आवडत असेल तर लाईक नक्की करा. मॅजिक आपल्या प्रत्येकामध्ये असतं. आपण मॅजिक क्रिएट करू शकतो, पण हे मॅजिक चांगल्यासाठी क्रिएट करायचं की विनाश करण्यासाठी हे आपणच ठरवायचं. मॅजिक हा मराठी सिनेमा थोडासा डार्क सायकोलॉजिकल थ्रिलर या प्रकारात मोडतो. माणसाच्या मनाचा ठाव घेत त्याच्या विचारांचं दर्शन घडवतो आणि कित्येक ठिकाणी काय करायचं नाही हे सुद्धा सांगतो. मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांना वेगळ्या धाटणीचे चित्रपट बघायला आवडतात.
आपल्या चॅनलवर निरनिराळ्या मराठी आणि हिंदी चित्रपटांविषयी दिलेली माहिती आणि चर्चा उपलब्ध आहे, नक्की बघा. आणि नवनवीन मराठी हिंदी सिनेमांविषयी जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया cheese popcorn movies with Varun भागवतच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.